हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokan तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इलाव बागेत तर बांगरात थांबला, बाहेर बघितला तर तुफान पाऊस लागता. जसं पावसाळ्यात लावणीचा पाऊस लागता तसं पाऊस लागता. उरलेला जो दिवाळीचा फराळ होतो तो घेऊन इलाव, तो खाऊन झालो आणि तरी सुद्धा पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही. इकडे आपली कलंबावत ही बेनावळ करूचं साफसफाईचं काम चालू आहे. इकडे जरासं ग्रास कटर मारलो आणि पाऊस पुन्हा चालू झालो. आम्ही पण मजा करूची ठरवली आहे म्हणून आपण घराकडनं येताना आज पावसाचं चिन्ह दिसला म्हणून गावठी कोंबड्या <coughs> कापून आणला. आणि आपण माणसं आहोत तिघा जण, तर आपल्या तिघांची पार्टी आहे. वनग्याला पान बसला धोंडू आणि मी. आणि आपलो मांगर हा, मांगरात मस्त की बसायचा, शिजवायचा आणि खायचा. पण आमका दगड पण सुके भेटणार नाही चूल लावू. चूल खय लावायची प्रश्न हा, एवढं तुफान पाऊस पडता. चला पाऊस पडा दे, मस्त एक हिरड बरं जेवण करायचा, खायचा, पार्टी केली म्हणायचा आणि गपरवायचा. कारण आज आमच्या वनग्याच्या मनात पण काम करता नाही, म्हणून नाराज होऊन बसला. होय ना भाई हो? <laughs> पाऊस पडता पण आमचं जेवणाच्या पाण्याचे वांदे झाले. ते मांगरात कळशी आणि रशी भेटली यार. आसरना करतोय, घट करू गोया नाही तर कळशी रावा आत. पाऊस रिमझिम रिमझिम पडताच हा, पण धोंडू म्हणायला लागलो मी जरा जरा कमी होता काय बघतोय, कारण दिवसभरासाठी काम जा आता एक्स्ट्रा. पाऊस जरी दिवसभर पडत राहिलो आणि थोडा त्याच्यात अधूनमधून मारला तर उद्या येऊन मारू जरा कमी पडत. पाऊस गेलो तर दिवसभरात होतला मारून.
आग तर सरसरावून पेटली आहे आणि आदनासाठी पाणी ठेवलं आपण. पाऊस थोडी उसंत घेता असा वाटतं आणि इकडे आपलं काम दोंडून आधीच चालू केलंय ना. तर आपला आदान येईपर्यंत आपण चिकन आणला तर बारीक करून घेऊया. सकाळी घाईत घाईत दोंडून नुसतं कापून आणले घराकडनं. पोटात अंडी होती, अंड्यांची जाळी साकोटच नाही, नारळ भेटलो तो नारळ घेतला, खराब झालो. आदान तर बऱ्यापैकी तांदूळ आणले ते धुवून घेऊया. तांदूळ धुवून झाले.
भात झालो की लगेच चिकन बारीक करून ठेवलेला, चिकन शिजवायचं. कांदे टोमॅटो वगैरे कापून घेतोय. हत्यार दिल्या ना कस्तुरी, त्याच्यावर बारीक करूचे, असे मोठे मोठे तुकडे करून घेते. कांदो कापून झालो, टोमॅटो घेतोय बारीक करून. मरू काय आला, वायर तुटली. चिकन बारीक करून घेतलेला, आता आलं लसूण पेस्ट मी लावून घेऊया. आलं लसूण पेस्ट अशी डायरेक्ट वापरत नाही, बनवता घराकडे. इकडे रानात ही पाकिट आणून बरा पडतं, नाही तर प्रत्येक डबे सांभाळायचे लागतात. शेजवान चटणी घराकडे उरलेली होती, ती पण टाकूया. तर आलं लसूण पेस्ट वगैरे लावून झाली आहे आणि आता या रवान ते थोडं वेळ, नंतर बघूया त्याच्याकडे. शेजवान चटणीने हात लाल झालो, बारीक करून घेऊया.
मी करतो. तर कांदो एकदम बारीक झालो हा, जेणेकरून लवकर भाजू भाजून होईल. आणि टोमॅटोचा तर काय पाणीच झाला. तर आता आपण सुरू करणार आहोत चिकन बनवू. चला, फायनली आपलं सगळं सेटअप रेडी झालो हा. इकडे कांदो वगैरे बारीक करून घेतला, टोमॅटो वगैरे, तिकडे चिकन ठेवलेलं आणि आता आपण फोडणी देणार आहोत. चला, इकडे आग चांगली पेटली हा, भात तर झालो हा. भाताच्या टोपाक लेवण लावू विसार लाव, चिकनच्या तरी लावूया. ती भाताच्या टोपाक विसार लावते. आता टोप घासताना वनग्या काटवात. टोप धुवून वगैरे ठेवला. सगळं आपल्या कस्तुरीन मापात दिल्या ना. तेल कढीपत्तो हा, पहिलो आधी कांदो परतून घेऊचो. दोंडूचा बहुतेक पेट्रोल संपला. काय रे, पेट्रोल संपला? हा, कांदो इकडे लाल होईत इलो हा आणि तिकडे पाऊस पण इलो हा. कांदो लाल झाला तर टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोची तर चटणीच झाली आहे. टोमॅटो पण बऱ्यापैकी शिजलो आणि चटणी जशी आपण करतो तशी झाली हा. आता त्याच्यात लिंबू पिळूचा, माका फ्लेवर लिंबूचो आवडता.
या अख्ख्या मोठा लिंबू आपण पिळून घेतला. लिंबामुळे टोमॅटो थोडंफार कमी पडलो तरी काय त्याचा काय फरक पडत नाही. आणि एक गावठी लिंबाचा वेगळं फ्लेवर येतो, मस्त वाटतं. आणि आपण जर चिकन ठेवलेला तर आता चिकन टाकून घेऊया. तर ढवळून घेऊया आणि एकदा ह्या पेस्टवरच आधी शिजू दे, नंतर आपल्या पाणी वगैरे किती ऍड करू आता करूया. थोडासा मीठ टाकून घेऊया. तर पाऊस पुन्हा कधी येऊ शकता. इकडे आपण चिकन शिजत ठेवला, वरती झाकण वगैरे लावून. तो आपलो मांगर हा खूप सुंदर आणि स्वच्छ मांगर हा, छोटोसोच हा. इकडे जी हा ती पा पंपाची शेड हा, तुमका फ्रंट कॅमेऱ्याने पूर्ण बाग दाखवतोय. तर इकडे पंप शेड हा आणि ह्या बागेचा असा वैशिष्ट्य आहे, ह्या बागेत तुमका खूप सारी फळं वेगवेगळ्या प्रकारची खाऊक भेटतील. खूप सारा पाणी देखील विहीर आहे का. आता बघितलं तर साधारण कंबारभर उंची एवढी होत. एक समोर बघितलं असतं तीन ते चार दगड आहेत, एक तीन साडेतीन फुटावर पाणी आहे. आणि माझ्या आजोबांच्या आज जन्माच्या आधीची पण झाडं असतील, एवढी मोठी झाडं, जवळजवळ दीड दीडशे वर्षापूर्वीची झाडं. आणि सड्यावरच गावात तर असतातच ही अशी झाडं आहेत.
आणि एकाच जागेवर ह्यो ही एक बाग, समोर व्हाळ हा, व्हाळाच्या पलीकडे एक बाग आणि त्याच्या पलीकडे एक बाग, असे तीन बागे होत. इकडे माड रुजून काढले जातात, कारण खूप वेळा असा होता सध्या भुंगे वगैरे ही पूर्वीसारखे माडांची स्थिती राहिली नाही हा. आता बघितलात तर ह्यो माड मेलो हा, वरना सू त्याची खाऊन टाकले ना, त्यामुळे इकडे हे माड लावले आहेत. आणि ह्या जागेवर लावूसाठी ह्यो नवीन यावर्षी घातलेलो हा. इकडे ह्या माडावर मिरी सोडलेली हा, गावठी मिरी हा, आणि मिरी नुकती लागली हा, अजून जून झाली नाही हा. पुसात म्हणजे पौष महिन्यात जून होता अशी जुनी माणसं सांगतात, आणि ती आता पौष महिन्यात जून झाली की मग काढली जाता. बघितलं तर खूप सारी मिरी लागली अशी दिसत नाही पण हा भरपूर. इकडे फणसाच्या झाडावर पण हा, आणि ह्यो बरको फणस हा, मोठे गरे आहेत, चांगलो खाऊ फणस हा. तिकडे एक कापो फणस हा. आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या फळांची झाडं लावलेली आहेत. ही माडाची बाग हा. खूप सारे नारळ जेवढ्या वेळेक आपण येत आहो या बागेत तेव्हा पडलेले असतात. आपण आपल्या कोळीत एखादं फोडून खाता, बाकीचे त्या शेडमध्ये ठेवायचे. पाऊस रिमझिम रिमझिम चालूच हा. धोंडू फटाफट काम पूर्ण करूच्या पाठी लागलो हा. इकडे पेरूचं झाड हा. पेरू पूर्वी कोण कुत्रो विचारत नाही होतो, पण आता मार्केटमध्ये शंभर रुपये किलो पेरू विकले जातात स्थानिक मार्केटमध्ये. इकडे खूप सारे पेरू तिकडे पडले देखील आहेत असे, आणि भरपूर पेरू पेरवणीच्या झाडावर आहेत आणि चांगल्या साईजचे आहेत. असे खूप सारे पेरू आहेत. आंब्याच्या झाडात खुटी कलम करूची जी पद्धत आहे ती ही इकडे पद्धत दिसता तुमका. पायरीची खुटी भरलेली आहे रायवळ आंब्याच्या झाडाक. तिकडे घराच्या बाजूक एक केशरची भरलेली आहे. आणि ही इकडे अशी झाडं आहेत. आणि आपण लिंबू याकच आणलेला, झाडावर भेटायची नाही म्हणून, पण सकाळी इल्यावर धोंडून बघितल्यानंतर झाडावर लिंबा आहेत, त्यामुळे एखादा लिंबू काढून घेऊन येऊया, जेणेकरून जेवताना जर हव्या असला हव्या असला म्हणजे हव्याच असता बरा पडता. ह्या इकडे लिंबूचं झाड आहे. इकडे पूर्वी शेती करायचे, पण आता शेती नाही, पडा जागा. अशा प्रकारची खूप सारी लिंबा आहेत. माका जून लिंबू हवाय तर एकदम मुळात अशी दोन हत्ती बघा, तीच जून वाटतात. आता माका काढूचा चांगला मोठा असा लिंबू काढून घेतली जुना.
इकडे झाडं लावलेली आहेत. बघा मोहर येत होतो, जर पाऊस पडलो नसतो तर एवढ्यात झाडं मोहरली असती. थंडी पडा हवी तो थोडी, पाऊस न पडता. पलीकडच्या साईडला बागा ती पण अशीच आहे. ही पलीकडच्या साईडची बागा, ज्या ठिकाणी पाण्याचा साठो जास्त त्या ठिकाणी माड लावलेले आहेत, जेणेकरून झाडं लावली तर मारणार, त्यापेक्षा बाग साफ करून झाली. आणि मधी अशी व्हाळी आहे आणि ह्यामधनं बांध घातलेलो त्याच्यावरनं इकडे तिकडे जाता येतं. आता लागलेल्या पावसामुळे ह्या पाणी सुटला आणि इकडे पाणी इला. एक प्रकारची खरी म्हणता जी आपण, म्हणजे सड्यावरचो भाग, तो भाग आहे हो. इकडे रतांब्याची झाडं आहेत आणि ह्या आपल्याकडे साफ करूचा. अजून चिकन बघूया शिजला काय. वा शिजता. शेजवान चटणीमुळे कलर मस्त येईल. तर बऱ्यापैकी शिजला. शेजवान चटणी चांगला लाल झाला, पण ते का तिखटपणा इलो नाही. आपण भाजको मसालो गावठी आणलेलो हा घरगुती, तो ह्याच्यात टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. घरगुती मसालो दिले नाही पुढे येत ना बांधान. तर आपलो मसालो टाकल्यावर एक वेगळ्या प्रकारचा फ्लेवर इलो हा. आणि आपण जा चिकन शिजवला, तर कोणत्याही प्रकारचा वाटण घातलेला नाही, आपण मालवणी वाटण घालतो कायम. आणि ह्या टो कांदा टोमॅटो आणि आपली शेजवान चटणी ह्याच्यातच शिजवला. तर बऱ्यापैकी चिकन शिजला. थोडा टेस्टसाठी काढून घेतोय. गरम आहे. आपल्या थोडा टेस्टसाठी काढून घेतले बाजू. आणि आपल्या खावचा भाताबरोबर, त्यामुळे ह्याच्यात थोडा पाणी ऍड नाही केलोय, तर काय मजा नाही होती. तर एवढा पातळ आपल्या बस झाला, अजून थोडा घट्ट होणार. तर झाकण मारून आग करून ठेवूया आरामात, कधी पण शिजन आता. एका पुडीची चव बघितलंय, मस्त शिजला. ह्या अंडा या घेतलंय आणि एवढा चिकन घेऊन मी माडात इलय. हे सगळे समोर असे बागे बिगे ह्या जंगल वगैरे बघायचा आणि हे बसान खायचा, असा माझा प्लॅन आहे.
तर जागा धरून बसलोय आणि खातोय. या खाऊक. पहिला वाटत तेल कमी पडात, पण अंड्यावरची कोंबडी असल्यामुळे चरबीचा प्रमाण जास्त होता आणि असा तेल खूप सुटला चिकनला. निसर्गाची प्रक्रिया असता, जेव्हा अंड्यावरची कोंबडी असते ती पुढे एक महिनाभर एकवीस दिवसाच्या कालावधीसाठी रोवणीवर म्हणजे अंडी उबवण्यासाठी बसत असता आणि त्या दिवसात तिका लागणारा जा शरीरात पोषक तत्व त्या चरबीतून भेटत असतात, ती जास्त करून बाहेर फिरत नाही. तर त्यामुळे चरबीचा तेल जास्त सुटला, शेजवान चटणीत देखील तेल होता, त्यामुळे काय फरक पडलो नाही. चिकन झाला, वातावरण मस्त झाला, पावसामुळे हवेत एक प्रकारचा गारवा आणि गरम गरम चिकन खाऊ मस्त वाटता. वा, थंडी होती पोटात. धोंडू मग त्यानंतर धोंडू धावत येत, मी टेस्टसाठी घेतलंय, अजून जेवचा बाकी आहे. आता हिने जेवू जातोय. वगैरे कापून सगळी तयारी झाली आहे आणि आता भात आणि चिकन. पाऊस पुन्हा चालू झालो, मस्त मजा येते अशा वातावरणात. मस्त करायची आहे. धोंडूचा.
या धोंडूचा जेवण हा, ह्या माझा जेवण. शेजवान चटणीमुळे चांगलोच लाल रंग येलो हा, वाटा वापरला नाही हा. ह्या आपला जेवण. चला जेव घ्यावा. धोंडून एकदाच संपून पुन्हा डबोभर भात घेतले. इकडे वनग्या जेवता वाडग्याभर. इकडे कालीज आणले ना भाजून, कोंबड्याचा काळीज वनग्यान चोरल्यान. जेवताना पाऊस येऊन गेलो, जेवण होता नव्हता तोपर्यंत पुन्हा पाऊस येतो. तर अशी ऊन पावसाची कथा चालूच हा. आपण पण मजा करायची. पाऊस पडलो की घराकडनं एक कोंबडा आणायचा कापून पार्टी करायची, होय की नाही वनग्या? वनग्या खुशच झाला, वनग्या दररोज काळजा भेटती. तर पाऊस मजा करता, आम्ही देखील मजा करता. रडत राहण्यापेक्षा त्यांना जरा टाइम दिला की आपण आपलं काम करायचं. आता सकाळच्या इरडभर बाका आराम भेटलो, कारण मी कुक होतोय. संध्याकाळच्या इरडीन आता ग्रास कटर माझं चालू करू गया, जेणेकरून जरा काम लवकर होईल. बघूया पावसान वेळ दिल्यानंतर, नाहीतर टावेल हात आणि जागा व्हा. आता आधी झोपायचं तासभर. चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. बेनावळीची कामं धीम्या गतीने चालू होत, लवकरच थंडी पडत अशी आशा, आणि थंडी पडली की मोहरयोग चालू होत. बेनावळीची कामं झाली की आपली फवारणी चालू होत. चला ते व्हिडिओ पाठवूयाच.